भगिनीला ते हे भरपाई मिळालीच पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सांगली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा, PWD अधिकाऱ्यांचा.
नमस्कार. सांगली स्टँड ते कोल्हापूर रोड हा रोड मृत्यूचा सापळा बनलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची इथल्या सर्वसामान्य नागरिकांची, इथल्या व्यवसाय करणाऱ्या नागरिकांची मागणी आहे की या रस्त्याचं काम त्वरित करण्यात यावं. या रस्त्यासाठी अनेक वेळा रास्ता रोको आंदोलनं झालेली आहेत, त्यासह इतर आंदोलनंही या रस्त्यावर झालेली आहेत. परंतु सार्वजनिक बांधकाम खातं असेल किंवा सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासन असेल, याकडं डोळेझाकपणा करत आहे आणि याकडं पूर्णपणे या दोन्ही प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. अनेक वेळा या सामाजिक कार्यकर्त्यांकडून अशी मागणी करण्यात येत होती की या रस्त्याचं काम त्वरित करण्यात यावं, या रस्त्यावर एखाद्या निष्पाप नागरिकाचा बळी गेल्यानंतरच प्रशासन जागं होणार का, अशा तऱ्हेचा सवालही या अनेक सामाजिक कार्यकर्त्यांकडून उपस्थित करण्यात येत होता. आणि काल अशीच एक दुर्घटना घडली. काल रात्री एका शीतल प्रकाश आमरे नावाच्या एका महिलेचा मृत्यू या दुरावस्थेत असणाऱ्या रस्त्यामुळे झालेला आहे. आणि या विरोधात सामाजिक कार्यकर्त्यांनी, लोकहित मंच असतील किंवा या रोडवर राहणाऱ्या नागरिकांनी या आज रास्ता रोको आंदोलन करून याविषयी तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. आपल्याबरोबर लोकहित मंचचे संस्थापक अध्यक्ष आहेत मनोज भिसे, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार. काय नक्की मागणी आहे? अनेक वर्षापासून तुम्ही या रस्त्यासाठी आंदोलन करताय, याच्या अगोदरही रास्ता रोको आंदोलन वगैरे या नागरिकांतर्फे केलेलं आहे, तरी गेल्या 2-3 वर्षापासून मागणी असताना हा याचं प्रशासन दुर्लक्ष करत आहे. काय
या संदर्भात आम्ही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेबांना याच्या अगोदर सुद्धा आम्ही रस्त्यासंदर्भात पाठपुरावा केला होता की रस्त्याच्या अक्षरशः कोल्हापूर रोडची चाळण झाल्या आणि या रोडला वारंवार अपघात मृत्यूचा सापळा रोड बनलेला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना, पालकमंत्री साहेबांनी होत्या, पण आम्हाला केराची टोपली दाखवलेली आहे. त्याला पूर्ण जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत. काल आमच्या भगिनीचा इथं अपघात आकाश रोडला झाला. आमचं असं म्हणणं आहे की त्या अधिकाऱ्यांच्यावर तात्काळ सदोष म्हणून गुन्हा दाखल करावा आणि अधिकाऱ्यांची पण चौकशी करावी. आणि चल दाखल करता यांनी म्हणतात की महानगरपालिका प्रशासनाच्या ड्रेनेज विभागामुळे हा रस्ता थांबलेला आहे का? त्या संदर्भात आमचे कार्यसम्राट आमदार सुधीर गाडगीळ यांच्या फंडातून सुद्धा हा रस्त्याचं काम निविदा तरी झाली, पण का चल दाखल करत आहे सार्वजनिक बांधकाम विभाग, याची पण सखोल चौकशी व्हावी अशी आम्ही राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेबांच्याकडे करतोय, CM साहेबांच्याकडे करतोय, हा चौकशी व्हावी. आणि आता आमची मागणी आहे की तात्काळ जे खड्डे आता आहेत ते तात्काळ खड्डे बुजवण्यात यावे अशी आम्ही लोकहित म्हणजे मागणी करतो. आणि आमच्या भगिनीचे जगात निधन झालं त्या अपघातात तिला तात्काळ नुकसान भरपाई कलेक्टर साहेबांनी लवकरात लवकर करावी आणि या त्यांच्यावर अधिकाऱ्यांच्यावर सदोष गुन्हा दाखल व्हावा अशी आमची लोकहित म्हणजे ठाम मागणी आहे.
नक्कीच या निमित्तानं लोकहित मंचनं या जबाबदार अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा यांच्यावर दाखल करावा अशी मागणी केलेली आहे. आपल्याबरोबर या ठिकाणचे नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूया. किती वर्षांपासूनची ही समस्या आहे, काय तुम्हाला या समस्येचा दाखवलं?
तर ही तसं बघायला गेलं तर भरपूर वर्षापूर्वीची समस्या आहे. हा रस्ता म्हणजे आता खरोखर मृत्यूचा सापळा बनलेला आहे. मला आठवते तसं इथं 7 ते 8 लोकांचा मृत्यू झालेला आहे. या रस्त्याला अपघाती मृत्यू झालेला आहे आणि अनेक वेळा अपघात होत आहेत, जखमी होत आहेत लोक, पण ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते शासनाचं. आमदार सुधीरदादा यांनी हा रस्ता मंजूर करून घेतलेला आहे, त्यांनी निधी हे करून मंजूर घेतलेला आहे रस्ता, पण प्रशासन काय याच्याकडे दुर्लक्ष करतंय त्याचं सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
या प्रशासनाकडून या रस्त्याबाबत का दिरंगाई होते याची चौकशी झाली पाहिजे, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी इथल्या समस्त नागरिकांकडून करण्यात येते. मला मनोज भिसे, तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की सांगली आणि मिरज जो रोड आहे तो चांगल्या सुस्थितीत असतानाही त्याच्यावर पुन्हा डांबरीकरण करण्यात आलं, पुन्हा कोट्यावधी रुपयांचा खर्च त्यावर करण्यात आला, परंतु अनेक वर्षांपासूनची मागणी असणारा हा कोल्हापूर रोड आहे त्याची मात्र डागडुजी करण्यात येत नाही किंवा तो रस्ता नव्यानं करण्यात येत नाही.
पूर्णपणे थुक्का पॉलिश करायचं काम करते. परवा पण आम्ही खड्डे पडल्या त्या संदर्भात मुजवा असेल नुसतं खडी टाकायचं हे काम सार्वजनिक बांधकाम विभाग करते. सांगली मिरज रोड हा चांगला असताना जिल्हाधिकारी साहेबांच्या ऑफिससमोरचा चांगला असताना सुद्धा तिथं रोडवर रोड करण्यात आला. या संदर्भात सुद्धा आम्ही त्याची चौकशी करण्याची आणि आमदार हे सदाभाऊ खोत आहेत त्यांना पण विधान परिषद त्यांनी मागणी केली, समिती त्यावर नेमली, पण कुठं काय पाणी मुरतंय मला कळत नाही. ही आमची मागणी आहे की राज्याचे मुख्यमंत्री आहेत, बांधकाम मंत्री आहे की त्यांनी ह्या सांगली मिरज रोडची चौकशी अजून का झाली नाही त्याच्यात लक्ष घालावं. आणि आम्ही आता पालकमंत्री साहेबांना पण आम्ही सगळे नागरिक वार्ड नंबर 18मध्ये आमचे राजूभाई नलवडे आहेत, मनसूरभाई पत्रिका सामाजिक कार्यकर्ते, आम्ही सगळ्यांच्या वतीने एक समिती नेमून या कोल्हापूर रोडची रस्त्याची दुरवस्था का झाल्या आणि बांधकाम विभागाचे कार्यकर्ते काय करतात हे सगळं झोकेचं सोंग चालू, किती म्हणजे बळी गेल्यावर. आणि आम्ही पण एक समिती नेमून आम्ही जर त्या बांधकाम विभागाच्या अधिकारी ठाण मानणार, ते आमचा आरोप आहे त्यांच्यावर की त्यांच्यावर तात्काळ सदोष गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, अशी आमची लोकहित मागणी.
आणखी काही नागरिक आपल्याबरोबर आहेत, ते त्यांची प्रतिक्रिया सांगतायत.
कोल्हापूर रोड वार्ड क्रमांक 18 लगतचा रस्ता असल्यामुळे हायवे आहे हा, त्यामुळे वारंवार या रोडला अपघात होतात. प्रत्येक वेळेला ST खाली म्हणा, ट्रक खाली म्हणा, प्रत्येक वेळी अपघात होतात. रस्ता रुंदीकरणाचं काम भरपूर दिवस रखडलेलं आहे. ते कशामुळे प्रशासन त्याला सहकार्य करत नाही आहे. त्यामुळे प्रशासनाला हे गृहीत धरून काम करायला पाहिजे आणि लवकरात लवकर हा रस्ता रुंदीकरण करून घ्यावा असं प्रशासनाला आश्वासन आहे.
नागरिकांकडून तुम्ही प्रशासनाला इशारा काय द्याल, काय इशारा द्याल?
प्रशासनाला काय, नागरिकांचं जे हाल होत आहे रस्त्यावर, जे अपघाताचं प्रमाण वाढलंय, हेच मला नुकसान आहे ना नागरिकांचं. रस्त्यावर यायला लोक घाबरतात यासाठी.
बाहेर यायला.
नक्कीच या निमित्तानं या संबंध नागरिकांकडून अशी मागणी करण्यात येते की या लवकरात लवकर या रस्त्याचं रुंदीकरण व्हावं, या रस्त्यावर असलेले खड्डे काढावेत किंवा नव्यानं हा मार्ग आहे तो करण्यात यावा. कारण आपल्या सांगलीचे जे आमदार आहेत सुधीर गाडगीळ, त्यांच्या फंडातून याचं काम मंजूर करण्यात आलेलं आहे. परंतु ही जी कामाची दिरंगाई आहे ती दिरंगाई केवळ आणि केवळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डोळेझाकपणामुळे होते, अशा तऱ्हेचा आरोपही या नागरिकांकडून करण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.